Speed to the city street. We begin to feel the fire. We rise like soft. As the chemicals they take us higher, the night's young, and it's just begun. As she puts her hand in mine, we wanna chase the night. वर्ल्ड हेरिटेज ट्रेन आहे आणि ही ट्रेन उटीवरून कुन्नर आणि कुन्नरहून उटीला चालते आम्ही उलटं घेतलं आहे आम्ही कुन्नूरहून उटीला चाललो आहे संध्याकाळचा प्रवास करायचा आहे आम्हाला सिनरी बघत बघत वर्ल्ड हेरिटेज टॉय ट्रेन आहे खूप सुंदर आहे बघण्यासारखी आहे तर तिचा एक्सप्रिन्स घेण्यासाठी आता आम्ही संध्याकाळची साडेतीनची ट्रेन आमच्या इकडून आहे जी एक तासात आम्हाला उटीला पोचेल तर ह्या ट्रेनचा खरंच आनंद आहे का खूप सुंदर ट्रेन आहे आणि रस्त्यामध्ये लागणारे प्रत्येक नजारे आम्ही दोघं बघत बघत तुम्हाला दाखवत तर येऊ It was the best we ever had. बरसात हो रही है तो बहुत ही सुंदर लग रही है सन और व्यूज़ दिख रहे हैं थोड़े थोड़े बीच में अभी एक ब्रिज आके गया जिसका रिकॉर्डिंग नहीं हो पाया बट अभी अगला ब्रिज आएगा उसका आपको रिकॉर्डिंग मिल जाएगी तो हम एंजॉय कर रहे हैं और आप भी एन्जॉय करते रहिए हमारे ब्लॉग के थ्रू टॉय ट्रेन में बैठे हुए हैं कुन्नूरवरून उटीला जायला की एक तासाची ट्रेन आहे आणि एक तास पूर्ण स्पेंड हो तुमसा। तुमसा होतो तुमचं जर तुमचं नशीब चांगलं असेल तर खूप चांगला वेदर मिळतो अदरवाईज वेदर नेहमी चांगलाच असतो पण क्लाउड्स वगैरे हे मिळायला डिपेंड ऑन वेदर आहे त्यामुळे थोडीशी काळजी घ्या आणि सीटची -सी थोडी गोची जाताना तुम्ही इकडून जाताना तुम्हाला तेहतीस नंबरची छत्तीस नंबरची सीट जाताना बुक करायची उटीवरून कुन्नूरला आणि येताना छत्तीस नंबरच्या बरोबर अपोज साईडची म्हणजे फोर्टी फोर बुक करा तिकडची बुक करू नका तर मग हे तुम्हाला हे बघायला मिळेल <laughs> <laughs> गाइस <laughs> <laughs> <गर जाना> <laughs> <laughs> <गर> <laughs> पहली, पहली बात तो हम लोग एड़े गए इधर देखो रत्नागिरी का, और देखो का है और इधर देखो नीलगिरी का व्यू है गया

宮よさん。 उत्तर मंडळ उटीच्या रेल्वे स्टेशन आलात तर छोटस रेल्वेचं एक म्युझियम आहे माझ्या मागेला बंद होतं हेरिटेज म्युझियम आहे नक्की व्हिजिट करणार खूप छान आहे हे बंद होतं तर नक्की लक्षात ठेवायचं from the top we're gonna we're gonna be two hearts running wild now the morning is the afternoon we lay awake and pray the glass so And we'll stay young forever We'll never have a question